आहे आणि 100 नाही 200% तो इथून पैसा कमवणार आहे, हे मी तुम्हाला सांगत आहे. कारण खूप इझी वर्क आहे. अदर कंपनीमध्ये जर वर्क तुम्ही केला असेल तर तुम्ही कम्पॅरिझनही करून बघू शकता की कोणत्या कंपनीमध्ये जास्त इन्कम येते. हा असा एक युनिक प्लॅन आमच्यापर्यंत आलेला आहे. तर नक्की तुम्हीही जर अदर कंपनीमध्ये वर्क केला असेल नसेल किंवा तुम्हाला अदर कंपनीचा प्लॅन आला असेल तर तुम्ही रॉक पॉवर आयुर्वेदाचा प्लॅनासोबत त्याला कम्पॅरिझन करून बघू शकतात आणि कोणती कंपनी फास्ट इन्कम देते हेही तुम्ही बघू शकतात. जसं माझ्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात, रॉक पॉवर आयुर्वेदा आयुष्य बदलणारी संधी, लिखो अपनी किस्मत करो अपने साकार. कारण जो पण व्यक्ती इथं येणार आहे 100 नाही 200% त्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे आणि त्यांचं लाईफ एक चांगल्या पद्धतीने ते जगू शकणार आहे. कारण तुम्ही बघितलं असेल आजची महागाई बघता बघता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. कारण आपल्या घरामध्ये जसं मी सांगितलं, पहिल्या काळात बघा आपले आजोबा पंजोबा आपल्याला म्हणताना दिसायचे की आम्ही आमच्या घर जसं घरातले खर्च आहे 100 रुपयामध्ये, 1000 रुपयामध्ये, 10,000 मध्ये पूर्ण करायचे. पण आजच्या डेटमध्ये 1-1 लाख जरी महिना तुमच्या घरात येत असेल तरी पण तो कमी पडत आहे. का कमी पडत आहे? कारण त्याच झपाट्याने महागाई वाढलेला आहे. तर विचार करू शकतात. कारण तुम्ही बघा पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले आहे, त्याच्यानंतर किराणा सामानचे भाव वाढलेले, सर्व गोष्टींचे आज भाव वाढलेले आहे. तर त्याच्यामुळं आपला पैसा पुरेसा आहे का? आणि येणाऱ्या भविष्यामध्ये पण हे वाढणारच आहे. सोन्याचे भाव किती झालेले आहे तुम्ही बघू शकतात. तर जसं तुमच्या घरातला जो एक व्यक्ती जसं सॅलरी येते ती सॅलरी ह्या गोष्टीवर संपून जाते. जसं की किराणा सामान असेल, पेट्रोल डिझेलचा खर्च असेल, कोणी व्यक्ती आजारी असेल तर हॉस्पिटलचा खर्च करावे लागतात. घरामध्ये वेगवेगळे उपकरण आपण वापरतात, इंटरनेट वापरतो, वीज बिल, काही हप्तेच असतील ते आपल्याला पे करावे लागतात, काही ऑफिस घर रेंटवर असेल तर त्याचे आपल्याला किराया भरावे लागतात आणि दैनंदिन जीवनात रोजचे रोज छोटे मोठे खर्च असतात ते पूर्ण महिना आपल्याला करावे लागतात. मग महिन्याचा पगार ह्या गोष्टीवर संपून जातो. मग तुमची भविष्याची तयारी कशी करणार? तुम्हाला गरज आहे सेकंड इन्कम सोर्सची. तर भविष्याचा विचार करण्यासाठी पैसा आणि वेळ पुरेसा नाहीये, तुम्हाला माहित असेल. कारण तुमचेही स्वप्न असेल तर हाच तो मार्ग आहे जिथून तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतात. कारण बघा पैसा तर सर्वांनाच कमवायचा आहे, पण त्याच्यासाठी लागते एकदम मार्गदर्शन, एक चांगली अपॉर्च्युनिटी, एक चांगला बिझनेस जिथून आपण काम करून पैसा निर्माण करू शकतो. तर नक्की तुम्ही हा प्लॅटफॉर्म जॉईन करून तुम्ही तुमचे स्वप्न, तुमच्या मुलांचे स्वप्न 100 नाही 200% इथून पूर्ण करू शकता. जसं की तुमचं स्वप्न असेल की माझ्याकडं हक्काचं स्वतःचं घर असायला पाहिजे, माझ्याकडं टू व्हीलर फोर व्हीलर माझी गाडी असायला पाहिजे, मुलांचे शिक्षण चांगल्या स्कूल कॉलेजमध्ये व्हायला पाहिजे, आपण बाहेर देशात भारतात फिरायला जायला हवे, हे सर्वांनाच वाटते. आपण लक्झरी लाईफ जगावी, आपल्याकडे छान कपडे असायला पाहिजे, आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायला पाहिजे, वाटतं का नाही? सर्वांनाच वाटतं, पण नडतो कुठं? पैसा.
पैसा असल्यावरच सगळ्या गोष्टी पूर्ण करणार ना. पैसा नसेल तर होणार का? नाही. मग पैसा ते कमवायचा कसा? जर आपल्याला लक्झरी लाईफ जगायची तर त्याच्यासाठी आपल्याला पैसा कमवणे गरजेचं आहे. येस या नो? आहे का नाही? जर आतापासून तुम्ही पैसा कमवण्यासाठी स्टार्टिंग केली तरच तुम्ही पुढे तुमचं भविष्य चांगल्या पद्धतीने ठरू शकणार ना, करू शकणार ना. जर तुम्ही आतापासून प्लॅनिंग केली, डेडिकेशननी काम केलं तर 100 नाही 200% तुम्ही तुमचे स्वप्न चांगल्या पद्धतीने इथून पूर्ण करू शकतात आणि जी लाईफ आज तुम्ही जगत आहे त्याच्यापेक्षा अजून चांगली लाईफ तुम्ही जगू शकतात. हा असा बिझनेस तुम्हाला भेटणार आहे आणि नक्कीच ज्या व्यक्तीने हा बिझनेस जॉईन केलेला आहे 100% तिथून तो पैसा कमवून चांगली लाईफ जगत आहे. तर आपण बघणार आहोत कंपनीबद्दल माहिती. बघा, कोणत्याही कंपनीमध्ये आपण जेव्हा जॉईन करण्यासाठी जातो त्याच्यासाठी पूर्ण इन्फॉर्मेशन असणे गरजेचं आहे. कंपनीबद्दलची माहिती काय काय आहे, तेव्हा कंपनीबद्दल जर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन असेल तर नक्की तुम्ही त्या कंपनीमध्ये काम करून चांगलीच इन्कम जनरेट करू शकता. तर आपण बघणार आहोत कंपनीचे कायदेशीर प्रमाणपत्र, काम कसे करायचे, इन्कमचे प्रकार आणि टीम वर्क, या चार गोष्टीवर आज आपल्याला काम करायचं आहे आणि पैसा निर्माण करायचा आहे. त्याच्यानंतर कंपनीचं विजन आणि मिशन. बघा, कोणतीही कंपनी जेव्हा स्टार्ट करण्यात येते तेव्हा कंपनीचं काही विजन आणि मिशन ठरलेलं असतात का, कंपनीचे उद्दिष्ट ठरलेले असतात. तर आपल्याही कंपनीचं विजन आणि मिशन ठरलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीला ऑनलाईन कामाद्वारे स्वावलंबी बनवण्याची संधी देणे, त्यांच्या कौशल्याचा पुरेपूर वापर करणे आणि त्यांच्या जीवनात आर्थिक धैर्य आणि स्वातंत्र्य प्राप्त करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. कारण तुम्ही बघितलं असेल आज लाखो करोडो लोक ऑनलाईन असतात, ऑनलाईन रील्स बघत असतात, व्हिडिओज बघत असतात, आहे का नाही? तुम्ही पण 4-4 5-5 तास त्या मोबाईलवर असेल, पण कधी विचार केला का ज्या आपल्या मोबाईलमध्ये 1.5 ते 2 GB data असतो, कधी तुम्ही त्या 1.5 ते 2 GB डाटामुळे 10 रुपये तरी पैसा कमवला आहे का? जर नसेल तर मी नक्की सांगेल, आज ज्या लोकांना माहीत झालेलं आहे की हा इंटरनेटमुळे पैसा कमवता येतो, ते लोक आज लाखो करोडो रुपये फक्त आणि फक्त मोबाईलच्या सहाय्याने कमवत आहे आणि त्यांनी फक्त मोबाईल फोन एक इन्कम सोर्स म्हणून आज यूज करत आहे. तर तुम्हालाही मी सांगेल, जर तुम्ही असं टाइमपास करत असेल तर आजपासून तुम्ही बिझनेस करा त्या मोबाईलवर आणि लाखो करोडो रुपये कमवा. कारण इथं कंपनीचं विजन आणि मिशन हेच आहे की आर्थिकदृष्ट्या सर्वांना स्वावलंबी बनवायचं आहे. कारण आज किती लोक बेरोजगार फिरत आहे, मला सांगा, सर्वच लोकांना नोकरी लागत आहे का? सर्वच लोकांना जॉब लागत आहे का? किती लोक आज बेरोजगार फिरत आहे? किती लोक म्हणतात की मला बिझनेस करायचं पण माझ्याकडे पैसा नाहीये, आहे का नाही? मग पैसा कमवण्यासाठीच आपल्याला ह्या बिझनेसमध्ये जॉईन करायचं आहे आणि पैसा निर्माण करायचा आहे. कारण इन फ्युचर कोणालाही आपल्याला बोलायला नको की माझ्याकडे पैसा नाहीये. तर ज्यांच्याकडे पैसा नाहीये, पैसा कमवण्याची संधी त्यांना द्यायचं आहे. जे लोक आज खरंच पैशासाठी ते जसं की खूप स्ट्रगल करत आहे, त्यांना अपॉर्च्युनिटी भेटत नाहीये, एक बिझनेस भेटत नाहीये, अशा लोकांना ह्या बिझनेसपर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यांनाही पैसा कमवण्याची संधी द्यायची आहे. तर हेच कंपनीचं विजन आणि मिशन आहे, जे की बेरोजगार लोक आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांना जास्तीत जास्त आर्थिक सक्षम बनवणे, हे कंपनीचं विजन आणि मिशन आहे. त्यानंतर ही कंपनी कोणी स्टार्ट केली? हे कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहे श्रवण सिंग वाघेला सर. सरांना 15 वर्षाचा नेटवर्क मार्केटिंगचा एक्सपिरियन्स आहे. याच एक्सपिरियन्समधून सरांनी 3 ते 4 कंपनीचा प्लॅन डिझाईन केलेला आहे आणि प्लस स्वतःची कंपनी आज स्टार्ट केलेली आहे आणि काही महिन्यातच ह्या कंपनीला फास्टेस्ट ग्रोथला नेलेली आहे. काही महिन्यातच इथं हजारो लाखो लोक जॉईन होऊन डेली इन्कम घेत आहे आणि ही कंपनी गुजरात पालनपूरची आहे, इंडियन कंपनी आहे. जर त्या साईडचे कोणी असेल तर कंपनीला जाऊन व्हिजिट करू शकतात, कंपनीचा हेड ऑफिस बी बघू शकतात, कंपनीचा गोडाऊन वगैरे सगळं बघू शकतात, जसं आम्ही ऑनलाईन पूर्ण बघितलेलं आहे. तर जर त्या साईडचा असेल तुम्ही तर तुम्ही कंपनीला व्हिजिटही करू शकतात. आता आपण बघणार आहोत लीगल सर्टिफिकेट. बघा, आपल्या माइंडमध्ये असतो ही कंपनी आपल्याला जॉईन करायची तर असेल तर त्याचे लीगल सर्टिफिकेट आहे का, गव्हर्नमेंट अप्रूव्हल आहे का, फसवणूक तर होणार नाही ना आपल्यासोबत. कारण तुम्ही बघितलं असेल मार्केटमध्ये खूप असे इनलिगल पण काही कामं चालतात, पण मी सांगेल इथं इनलिगल काही नाही, पूर्ण लीगली आहे. 100% तुम्ही इथं जॉईन करू शकतात. कंपनीला लागणारे जे प्रमाणपत्र, कंपनीला लागणारे जे सर्टिफिकेट असतात ते सर्व कंपनीकडे आहे आणि ही कंपनी गव्हर्नमेंट अप्रूव्हल आहे, तर तुम्ही चेक करू शकतात. जर तुम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं असेल तर आपली वेबसाईट आहे www.rockpower.in. तर गुगलला जाऊन ही वेबसाईट टाकून तिथेही सगळं चेक करू शकतात. वेबसाईटवर सगळे डॉक्युमेंट, सगळं प्रोफाईल कंपनीचं तिथं दिलेलं आहे. आता आपण बघणार आहोत कंपनीमध्ये जॉईन कसं करायचं. बघा, कोणत्याही बिझनेसमध्ये जायचं असेल तर त्या कंपनीचं जेव्हा आपल्याला जॉईनिंग करावी लागते तर व्यवस्थित आता इथं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट रजिस्ट्रेशन असतो, कारण हा बिझनेस टोटली तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. फ्रीमध्ये कसा भेटणार आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. इथं तुम्हाला तुमचं नाव, ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि ईमेल ID द्यायचा आहे, ज्याच्यावरून तुमची ID बनणार आहे. ID बनल्यानंतर ती ID तुम्हाला ॲक्टिव्ह करायची आहे, ती पण लाईफमध्ये वन टाइम, पूर्ण आयुष्यात फक्त आणि फक्त एकच टाइम. आता ही ID activate करायची कशी? आता मला सांगा, तुम्ही दर महिन्याला म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करतात, मीशोवर, ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर करतात का नाही? तुम्हाला त्या शॉपिंगबद्दल काय भेटतं? प्रोडक्ट. आपण ते प्रोडक्ट यूज करतो, फेकून देतो. आता तुम्ही मार्केटमध्ये जात असेल, शॉप, दुकान, मॉल, तुम्ही दर महिन्याला युजेबल प्रोडक्ट आणत असतील, यूज करत असतील, फेकून देत असेल. मला सांगा, तुम्ही दर महिन्याला टूथपेस्ट आणत असेल, साबण आणत असेल, शॅम्पू आणत असेल, तेल आणत असेल, सॅनिटरी पॅड आणत असेल, आणतच असेल ना? असं कोणतंही घर नसेल जिथं हे प्रोडक्ट आणले जात नसेल. 100% आणले जातात. कधी तुम्हाला त्या प्रोडक्टबद्दल बिझनेस भेटलेला आहे का? पण मी सांगते, आज तुम्हाला Rock Power Ayurveda टूथपेस्ट, साबण, शॅम्पूवर बिझनेस देत आहे. तर इथे तुम्हाला फक्त आणि फक्त एकच पॅकेज आहे 1500 रुपयाचं.
ज्याच्यामध्ये तुम्हाला भेटणारे आवडीचे प्रोडक्ट. म्हणजे इथं तुम्हाला वन टाइम लाईफमध्ये पूर्ण आयुष्यात फक्त आणि फक्त एकचदा शॉपिंग करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काहीही घ्या. याच्या 1500 रुपयामध्ये किट आहे आपल्याकडे, ज्याच्यामध्ये तुम्हाला साबण येणार आहे, शॅम्पू येणार आहे, तेल येणार आहे, टूथपेस्ट येणार आहे, सॅनिटरी पॅड आहे, फेशियल किट आहे, हेअर स्पा आहे, मॉइश्चरायझर क्रीम आहे, कोल्ड क्रीम आहे, लिप बाम आहे. कारण याच्यामध्ये 3 कॅटेगरीचे प्रोडक्ट आहे, डेली एसेन्शियल, ब्युटी प्रोडक्ट आणि हेल्थ सप्लिमेंट. तर वन टाइम ह्या शॉपिंग बद्दल तुम्हाला तुमची ID activate होणार आहे. म्हणजे तुम्हाला 1500 रुपयामध्ये तुमचा 1500 रुपयाचे तुम्हाला युजेबल प्रोडक्ट भेटले आणि सोबत त्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला 500 बिझनेस व्हॅल्यूमनी तुमची ID पण ऍक्टिव्हेट झाली. झाला का नाही फ्रीमध्ये बिझनेस तुमचा? म्हणजे तुमचा पैसा तर तिथंच वसूल झाला. कंपनीने तुम्हाला प्रोडक्ट दिले तुमच्या पैशाचे, तुमच्या पैशाचे प्रोडक्ट भेटून गेले, सोबत तुमची ID activate झाली, म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला बिझनेसही भेटला. म्हणजे काही लॉस झाला तुमचा? झिरो लॉस मध्ये तुम्हाला इथून बिझनेस भेटत आहे आणि असा बिझनेस तुम्हाला कोणतीही कंपनी देणार नाहीये. तर बघा, तुम्हाला इथं 1500 रुपयामध्ये तुम्हाला छानपैकी युजेबल प्रोडक्ट भेटणार आहे. कोणते कोणते कॉम्बोज आहेत, ज्यांनी तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे त्यांच्याकडून सर्व कॉम्बो मागून घ्या. 1500 रुपयामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे सगळं कॉम्बोज रेडी आहे, तुम्ही ते बघू शकतात. आता इथं जॉईन रॉक पॉवरच का जॉईन करायचं ते, कारण इथं मी जसं सांगितलं, no selling, no target, no repurchase, no condition, daily income आणि डेली विड्रॉ. म्हणजे इथं तुम्हाला कोणतंही बर्डन प्रेशर राहणार नाहीये. जसं तुम्ही काम करणार तशी इन्कम तुम्हाला अकाउंटला येणार आहे. हा बिझनेस पूर्णपणे टीम वर्क आहे, कारण हे टीम वर्क जेव्हा चालू होते तेव्हा तुम्हाला नॉन वर्किंग इन्कम चालू होते, ज्याला पॅसिव्ह इन्कम म्हणतात. इथं दोन इन्कम चालू होतात, वर्किंग आणि नॉन वर्किंग. पहिला आपल्याला वर्किंग इन्कमवर काम करावं लागतं, तर जशी टीम तयार झाली की टीम कडून आपल्याला नॉन वर्किंग चालू होते अनलिमिटेड. इन्कमचे प्रकार, जसं तुम्ही जॉईन झालात, जॉईन झाल्यानंतर कंपनी तुम्हाला 6 प्रकारची इन्कम इथं देत असते. फर्स्ट आहे मॅचिंग इन्कम, सेकंड आहे रेफरल लेवल इन्कम, थर्ड आहे सिंगल लेग 100% ज्याला आपण मॅजिक इन्कम म्हणतो, फोर्थ आहे अवॉर्ड रिवॉर्ड, फिफ्थ आहे फ्रँचायझी इन्कम, सिक्स आहे रिपर्चेस बोनस जे की 50% आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या 6 प्रकारची इन्कम तुम्हाला भेटणार आहे. आता आपण फर्स्ट बघूया मॅचिंग इन्कम, ती कशी भेटणार आहे. आता मॅचिंग इन्कम म्हणजे काय, जसं की तुम्ही जॉईन झालात you, okay. आता आपण जेव्हा जॉईन झाल्यानंतर आपल्या खाली 2 लेग असतात, राईट आणि लेफ्ट, डावी बाजू आणि उजवी बाजू, ह्या 2 लेगवर आपल्याला काम करायचं. हा बायनरी सिस्टम आहे. आता तुम्ही म्हणणार मॅडम इथं आम्ही 2 लोक कुठं शोधायचे, कसे शोधायचे, कुठून भेटणार? तर इथं तुम्हाला सोशल मीडियावर कशी म्हणजे सोशल मीडियाची ट्रेनिंग दिली जाते. डेली आपली 1 वाजता ट्रेनिंग असते. मी तर सांगेल इथं 2 नाही 202 लाख लोक तुम्ही जॉईन करू शकता ट्रेनिंगद्वारे. इथं तुम्हाला 2 लोक जॉईन करायचे, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचे, फेसबुकला पोस्टिंग करायची. जे लोकांना बिझनेस म्हणजे ज्या लोकांना पैसा कमवायचा असेल त्या लोकांना हा बिझनेस सांगायचा आहे, जिथून तुम्हाला ते 2 लोक भेटतील. आता समजा तुम्ही ए आणि बी 2 लोक असे जॉईन केले, लेफ्टला ए ला लावलं, राईटला बी ला लावलं.
तुमची एक जोडी तयार झाली, एक पेअर तयार झाला, तर इथं आपल्याला जोड्याच तयार करायची आहे. याला म्हणतात मॅचिंग इन्कम. राईट आणि लेफ्टचं मॅच करायचं, पर पेअर तुम्हाला 250 रुपये भेटणार आहे. जसं की एक पेअर झालं 250 भेटले, नंतर एनी 2 केले, बीनी 2 केले, एला आले 250, बीला आले 250, तुम्हाला आले 500, कारण तुमचे 2 पेअर झाले. परत सी 2 करणार, डी 2 करणार, ई 2 करणार, एफ 2 करणार, सी डी ई एफ ला एक एक पेअरचे 250 250 येणार, ए आणि सी आणि डी ला 500 500 येणार आणि तुम्हाला येणार 1000 रुपये. म्हणजे या स्ट्रक्चरवर जशी तुमची टीम वाढत गेली तसा तुमचा इन्कम पण वाढत गेला. पहिल्या जोडीवर 250, दुसऱ्या जोडीवर 500, तिसऱ्या जोडीवर 1000, चौथ्या जोडीवर 2000 अशी तुमची नॉन वर्किंग येणार आहे. तर डेली इन्कम बघू शकता तुम्ही 6000 आहे. मंथली इन्कम तुम्ही घेऊ शकतात 1,80,000 रुपये. त्याच्यानंतर referral level income. Referral level income म्हणजे सिंगल लाईन इन्कम. जर तुमची एकच लाईन चालत आहे आणि एक लाईन नाही तरी पण इथं इन्कम येते का? येते, 100% येते. जसं की तुम्ही बघू शकता सिंगल लाईननी पण आपण लाखो रुपये कमवू शकता. जसं की आता तुमची एक लाईन चालत आहे, जसं की तुम्ही लेफ्टला एक जॉईनिंग टाकली, एका जॉईनिंगची, जसं की तुम्ही तुमच्या डायरेक्टला जर एक व्यक्ती लावला असेल तुमच्या स्पॉन्सरनी तर तुम्हाला भेटणार 250 रुपये आणि ते इन्स्टंट तुम्ही अकाउंटलाही ट्रान्सफर करू शकतात, कारण इथं एका जॉईनिंगवर पण इन्कम येते. समजा तुम्ही एक जॉईनिंग केला, एका जॉईनिंगचे आले 250, परत दुसरा जॉईनिंग तुमच्याकडे आला, तुम्ही राईटला लावला, परत ह्या याचे आले 250, म्हणजे टोटल किती झाले तुमचे दोन लोकांचे 500 रुपये आणि प्लस तुमची एक जोडी पण तयार झाली तर त्या जोडीचे पण 250, म्हणजे टोटल अर्निंग किती झाली 750 रुपये. आता तुमचा ए व्यक्ती काम करतोय, एनी एक केलं, बी ला केलं, बीने सी ला केलं, सीने डी ला केलं, म्हणजे की एनी बी ला केलं 75 रुपये आले, बीने सी ला केले 50 आले, सीने डी ला केले 25 आले, डीने ई ला केले 25, ईने एफ ला केले 25, म्हणजे खाली खाली जर जॉईनिंग पण होत राहिली तर सिंगल लाईननी पण इन्कम येत राहते. तुम्ही बघू शकता, छोटासा स्ट्रक्चर मी दाखवून देते. जर तुम्ही तुमच्याच रेफरलनी 5 लोक जॉईन केले तर तुम्हाला 5 लोकांचे 250 प्रमाणे येणार 1250 रुपये, प्लस त्या 5ने 5 5 केले 75 रुपये प्रमाणे येणार 1875 रुपये. थर्ड लेवलला 50 प्रमाणे 6250, फोर्थला 25 प्रमाणे 15,625, पाचव्या लेवलला 25 प्रमाणे 78,125 रुपये, सहाव्या लेवलला 3,90,625 रुपये, म्हणजे टोटल अर्निंग किती झाली 4,93,500, सॉरी 4,93,750. हे किती लेगनी कमवले तुम्ही? फक्त आणि फक्त एका लेगनीच, हा लेग तर बंदच आहे. एका लेगनी पण तुम्ही काम करू शकतात. आणि जसे तुमचे 12 पेअर मॅच झाले, तुमचे 12 पेअर मॅच झाले की तुम्ही बनतात bronze rank qualify. Bronze rank qualify झालं की तुम्हाला फोर्थ लेवल इन्कम चालू होते, ज्याला म्हणतो आपण मॅजिक इन्कम. आता मॅजिक इन्कम कशी भेटणार आहे तर तुम्ही बघू शकता, जसं की लेफ्टला 12 आणि राईटला 12, 24 लोकांपासून 12 पेअर झाले की तुम्ही ब्रॉन्ज क्वालिफाय होतात. ब्रॉन्ज क्वालिफाय झालं तर तुम्हाला लेफ्ट साईडची इन्कम आणि राईट साईडची इन्कम दोन्ही इन्कम घेण्यासाठी तुम्ही एलिजिबल होतात. आणि 13व्या पेअरपासून तुम्हाला पर पेअर 125 रुपये प्रमाणे पुढची अनलिमिटेड डेटपर्यंत इन्कम चालू होते. तर तुम्ही बघू शकतात आता ती कशी भेटणार. आता तुमचा ए व्यक्ती जर दिवसाला 6,000 कमवत असेल तर ए कडून येणार 100% 6,000, बी पण 6 कमवत असेल तर बी कडून येणार 6, म्हणजे टोटल अर्निंग किती झाली 12,000. प्लस तुमचे पण पेअर मॅच झाले 125 प्रमाणे तुमचे पण 6,000 झाले, म्हणजे टोटल अर्निंग किती झाली 18,000 रुपये. म्हणजे किती आयडी वर काम करताय तुम्ही? एकच. आणि लाईन किती चालवताय? फक्त दोनच. आणि तुमचे जे दोन आहे ते पण ब्रॉन्ज क्वालिफाय झाले आणि ते जेवढं मॅच करणार 100% तेवढं मॅचिंग. आता तुमचं जर एक डायरेक्ट असेल तर 6,000, 2 असेल तर 12, 4 असेल तर 24, 8 असेल तर 48, 10 असेल तर 60,000, 20 असेल तर 1,20,000 तुम्ही दिवसाला कमवू शकतात. महिन्याला किती कमवू शकतात? 36 लाख रुपये. तर बघू शकता तुम्हाला अशी इन्कम कुठेही भेटणार नाहीये. जो आपला जॉईनर असतो, स्पॉन्सर, आपल्या खाली जो व्यक्ती आपण जॉईन करतो तो 100% जेवढा कमवणार 100% यूला त्याचा इन्कम जाणार आहे. तर तुम्ही बघू शकतात 100% your direct sponsor matching income from single leg, म्हणजे एका लेग पासून पण तुम्ही हजारो लाखो रुपये कमवू शकतात. त्याच्यानंतर आहे अवॉर्ड आणि रिवॉर्ड, म्हणजे जशी जशी तुमची टीम वाढत जाणार आहे तर तुम्हाला पुढचे इन्कम घेण्यासाठी तुम्ही एलिजिबल होतात. जसे की तुमची टीम साईज वाढली, 4 तुमच्या टीममध्ये 4 पेअर ब्रॉन्ज क्वालिफाय झाले तर तुम्हाला LDP 5 star हॉटेलमध्ये जायची संधी आहे. तिथं तुमचं स्वतःची ओळख निर्माण होणार आहे. हे एक हाऊस वाईफ पासून इंटरप्रिनियर पर्यंत तुमची जर्नी राहणार आहे. तिथं तुमचं स्वतःचं नाव भेटणार आहे, स्वतःची ओळख भेटणार आहे. तिथं तुम्हाला संबोधित केलं जाणार आहे, तुम्हाला अवॉर्ड रिवॉर्ड दिले जाणार आहे आणि तुमचं रिकग्निशन तिथं होणार आहे. तिथं रँक होणार आहे तुमचं सिल्वर. जर 10 झाले असेल तर mixer with LDP 5 star hotel आहे, 1500चं कुपन आहे. जर जाणं न झालं तर तिथं रँक होणार आहे गोल्ड. 20 वर माउंट आबू 1 नाईट 2 डेचा टूर आहे. जर तुम्हाला फिरायला आवडत असेल तर कंपनीच्या साईडने तुम्ही फिरायलाही जाऊ शकतात. 50 वर जयपूर टूर आहे, 100 वर गोवा आहे, 200 वर मनाली, शिमला मनाली आहे, 500 वर थायलंड आहे, 1000 वर मलेशिया आहे, 2000 वर दुबई आहे, 4000 वर स्वित्झर्लंड आहे, 8000 वर 10 लाख किंवा बलेनो गाडी घेऊ शकतात, 16,000 वर 20 लाख किंवा ग्रँड विटारा घेऊ शकतात, 32,000 वर 40 लाख किंवा फॉर्च्युनर घेऊ शकतात, 64,000 वर 80 लाख किंवा ऑडी गाडी घेऊ शकतात, 1,25,000ची तुमची ब्रॉन्ज पेअर क्वालिफाय झाली असेल तर 1.5 करोड किंवा मर्सिडीज तुम्ही घेऊ शकतात. तिथं तुमचं रँक होतात अँबॅसिडर, म्हणजे तुम्ही करोडो रुपयाचं इथून अवॉर्ड रिवॉर्ड घेऊ शकतात. लास्ट आहे फ्रँचायझी इन्कम, म्हणजे तुम्ही तुमची टीम साईज जसं वाढत गेली, तुम्ही एका दिवसात 34 ID activate केल्या 51,000चे तर कंपनी तुम्हाला 1,000चं कमिशन देते. 50 जर ID activate केल्या तर 2,000चं कमिशन देते. म्हणजे तुमची जेवढ्या तुम्ही ID activate करणार कंपनी तिथून तुम्हाला कमिशन पण देणार आहे, जिथून फ्रँचायझी इन्कम त्याला बोलले जातात. आता तुम्ही बघू शकता टर्म आणि कंडिशन काय काय आहे.
तर बघू शकता, डेली इन्कम आणि डेली पे आउट आहे. रोज काम करा, रोज पैसा आपल्या अकाउंटला ट्रान्सफर करा. 5% TDS आणि 10% ॲडमिन चार्जेस आहे. तर 5% जर तुम्ही IT return भरत असेल तर ते तुम्हाला रिटर्न भेटते. वन पॅन कार्ड वर तुम्ही वनच ID लावू शकता, पण एका ID वर तुम्ही लाखो करोडो रुपये कमवू शकतात. इथं स्पॉन्सरचं नो कॅपिंग आहे, अनलिमिटेड तुम्ही तिथून अर्निंग घेऊ शकतात. मिनिमम पे आउट 100 रुपयापासून आहे, म्हणजे तुमच्या वॉलेटला जर 100 रुपये पण जर असेल तर तुम्ही ते विड्रॉ करू शकतात. मॅचिंग इन्कम घेण्यासाठी तुम्हाला एक लेफ्ट आणि एक राईट कंपल्सरी आहे, दोन जॉईनिंग करणे. त्याच्यानंतर नॉमिनी फॅसिलिटी पण आहे. जर आपण आज ID active केला, समजा आपण आज बिझनेस स्टार्ट केला, खूप छान त्या बिझनेसवर इन्कम घेत आहे आणि इन फ्युचर जर आपल्याला काही झालं तर आपल्या IDचं काय होणार, तर तो ID तुमच्या नॉमिनीला देण्यात येणार आहे. म्हणजे तिथं तुम्ही जो पण नॉमिनी लिहिणार आहे, तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, हजबंड असेल, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, ती ID त्यांना दिली जाणार. म्हणजे तुमचा तर फ्युचर सेक्युअर आहे, पण तुमच्यानंतर तुमचे नॉमिनीचा पण फ्युचर इथून सेक्युअर होणार आहे. आता HDFC bank अकाउंटमध्ये आपला रॉक पॉवर आयुर्वेदाचा अकाउंट आहे, तुम्ही बघू शकतात. Account number, IFSC code, branch सर्व काही इथं डिटेल दिलेली आहे. ह्या स्कॅनरचा वापर करून तुम्ही तुमची ID स्वतःही ॲक्टिवेट करू शकतात ह्या स्कॅनरवर पेमेंट करून. आणि तुम्ही जे प्रोडक्ट घेतलेले असतात विदिन 5 ते 6 दिवसात ते प्रोडक्ट तुम्हाला घरी तुमच्या होम डिलिव्हरी येऊन जातात. आता काम कसे करायचे, त्याच्यासाठी आपल्याला इंटरनेटचा वापर करायचा आहे. जे सोशल मीडिया आज वापरत आहे आपण, Facebook, WhatsApp, Twitter, LinkedIn, ShareChat, वेगवेगळे आपण इंस्टाग्राम, तर ह्या ज्या लोकांना कामाची गरज आहे, जे लोक वर्क फ्रॉम होम सर्च करत आहे, त्या लोकांपर्यंत हा बिझनेस पोहोचवायचा आहे. त्या लोकांना ह्या बिझनेसबद्दल माहिती देऊन जॉईन करायचं आहे. तिथून तुमचा बिझनेस जॉईन म्हणजे वाढणार आहे. छोटा पॅकेज बडा धमाका, कारण फक्त आणि फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला छान प्रोडक्ट आणि लाखो करोडो रुपये कमवण्याची संधी आहे. आणि आपल्याकडं फक्त आणि फक्त एकच पॅकेज आहे. नंतर कोणती ID upgrade करायची नाहीये, कोणती नवीन ID घ्यायची नाहीये. तुम्ही एक ID वर पण काम करू शकता आणि तुम्हाला वाटत असेल मला 3 ID लावायचे तर ट्रायपॉडने पण काम करू शकता. तुम्ही फॅमिली मेंबरच्या पण इथं ID काढून त्या फॅमिली मेंबरला पण तुम्ही रिच बनवू शकतात. तर बघू शकतात एवढा सुंदर आहे. त्याच्यानंतर प्रोडक्ट बघू शकता, तिथं डेली हेल्थ सप्लिमेंटमध्ये कोणते कोणते आहे. डायबिटीससाठी आहे, कफ स्पाईल स्पेशल पावडर आहे. त्याच्यानंतर वेट लॉससाठी प्रोडक्ट आहे, रॉक फिट कॅप्सूल पावडर वजन घटाने के लिए. त्याच्यानंतर पाईल्स आणि स्पेशल टॅबलेट पण आहे, ॲलोवेरा ब्युटी जेल आहे, मॉइश्चरायझर कोल्ड क्रीम आहे, लिप बाम आहे, रॉक फेस पॅक आहे, हर्बल D10चा स्क्रब आहे, हेअर स्पा आहे. हेअर स्पा जर तुम्ही बघा, जर तुम्हाला हेअर स्पा करायचा असेल तर पार्लरवाली 700 ते 800 रुपये घेत असते. ह्या हेअर स्पामध्ये तुम्ही 3 ते 4 वेळेस तुमचं हेअर स्पा करू शकता, तेही घरी बसून. फेशियल किट आहे, फेशियल किटचा पण खूप छान रिझल्ट आहे, रिव्ह्यू आलेले आहे. ज्यांना पिगमेंटेशन असेल, काय म्हणतात त्याला, डोळ्याखाली काळा आला असेल, वांग आला असेल, नाकावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असेल तर पूर्ण नील होतात. सॅनिटरी पॅडचं पण खूप छान रिझल्ट आहे, कारण याच्यामध्ये कोणतंही प्लास्टिक नाही आहे, केमिकल नाही आहे. आज तुम्ही बघू शकतात जे मार्केटमधून आपण पॅड्स आणतो त्याच्यामुळं केमिकल प्लास्टिक असल्यामुळं कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहे, आजार वाढलेले आहे, गर्भपिशवीचे आजार वाढलेले आहे. पण हे जे प्रोडक्ट पॅड्स आहे आपले पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले आहे. याच्यामध्ये कोणताच साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीये. त्याच्यानंतर हेअर ऑइल आहे, हॉररॅक टॅबलेट आहे, ज्यांना पिरियड्समध्ये प्रॉब्लेम येते, कोणाला नियमित पिरियड्स येत नाही, पण त्यांच्यासाठी हे वुमन केअर टॅबलेट आहे. याचा पण खूप छान रिझल्ट आहे. ज्या लेडीजला हे प्रॉब्लेम असेल पिरियड्सचं ते हे घेऊ शकतात आणि नियमित त्यांची जी आहे पिरियड्स यायला स्टार्ट होते. फेस वॉश आहे, माउथ ओपनर ड्रॉप आहे, रॉक कॉर्निक आहे, आयर्नसाठी टॅबलेट आहे, रॉक लिव्हरसाठी आहे, थायरॉइडसाठी आहे, हार्टसाठी आहे, संधिवातसाठी आहे, कोलेस्ट्रॉलसाठी आहे, ज्यांना किडनी स्टोन असेल त्यांच्यासाठी पण आहे. लहान मुलांसाठी चॉकलेट स्पेशल मल्टीव्हिटॅमिन पावडर आहे. ज्यांची हाईट वाढत नसेल, काही मुलांची स्मरणशक्ती जसं अभ्यासात कमजोर असेल, लक्षात राहत नसेल, त्यांच्यासाठी पण हे खूप छान आहे. म्हणजे तुम्ही लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सर्व फॅमिली मेंबरला स्पेशल चॉकलेट पावडर देऊ शकतात. मल्टीव्हिटॅमिन त्याचे खूप चांगले फायदे आहे. अशक्तपणा दूर होतो. लहान मुलांना तर खूप उपयुक्त आहे. मी स्वतः देत आहे. गॅस और ॲसिडिटीसाठी पण प्रोडक्ट आहे, स्किनसाठी आहे, त्याच्यानंतर शुगरसाठी आहे कोणी, त्याच्यानंतर अँटी ॲडिक्शन पण आहे, जे व्यसन वगैरे करत असेल व्यसनापासून सुटका होण्यासाठी पण इथं आहे. अस्थमासाठी आहे, ज्यांना थकवा वगैरे असेल, रॉक इम्युनिटी पण आहे. त्याच्यानंतर काही आपले डेली एसेशनचे प्रोडक्ट आहे, तेही कॉम्बो बघू शकता तुम्ही. तर हे ज्यांनी तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे ते हे कॉम्बो मागून घ्या आणि तुम्हाला तुमच्या आवडीचे प्रोडक्ट घेऊन ID activate करू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडं मेल आणि फिमेलसाठी घड्याळ पण लॉन्च केलेली आहे. जर तुम्हाला हे घ्यायचे असेल तर हेही घेऊ शकतात. तर thank you for माझा प्रेझेंटेशन झालेला आहे. बघा, तुम्हाला खूप सुंदर अशी अपॉर्च्युनिटी भेटणार आहे. जे जे लोक जॉईन होणार आहे 100% तुम्ही तिथं सक्सेस होणार आहे. तर सक्सेसची सीडी आता मी तुम्हाला दाखवलेली आहे, मार्ग दाखवलेला आहे. जे ह्या मार्गावर चढणार आहे ते 100% पैसा कमवणार आहे. तर thank you for माझं प्रेझेंटेशन झालेलं आहे. कोणाला काही